गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. उठल्या उठल्या आपल्या बाप्पाचं दर्शन झालं, कारण मी बाप्पा पुढे झोपलो होतो ना. आणि सकाळी सकाळी वातावरण तर एकदम क्वालिटी असतं गावामध्ये. मग उठलो आणि आपल्याला गरम पाणी तर लागतंच. मग गरम पाणी केलं, ते घेतलं. मग मी माझं सगळं आवरलं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि शिवरायांचं दर्शन घेऊन मी घेतलं माझं मॉर्निंगचं मील बनवायला. ते बनवलं आणि ते घेतलं. तर आपला भाऊ पण आता सुट्टीला, आपला भाऊ आहे डेव्हलपर, त्याच्याकडे थोडं काम होतं, तर तो पण कामच करत होता. तर बोलला ये. मग कसलं काय, गावामध्ये रेंज प्रॉब्लेम तर असणारच ना. मग काय, आम्ही बसलो रेंज शोधत. मग एका दोस्ताच्या घरी आपल्या फुल रेंज असती, मग तिथे जाऊन बसलो आणि काम कंप्लीट केलं. तर आज जिमला लवकर जायचं होतं, कारण गणपती बाप्पाच्या आरतीला यावं लागतं. मग कडक कॉफी बनवली आणि निघालो मी ट्रेन करायला आणि आलो जिममध्ये. तर आज बॅक आणि बायसेप ट्रेन करायचा होता. मग वॉर्मअप केला आणि पुलअप्स मारून मी घेतली बॅक ट्रेन करायला. बॅकचे घेतले चार व्हेरिएशन्स आणि बॅकची ट्रेनिंग केली कंप्लीट. आणि मग मी घेतला बायसेप ट्रेन करायला. बायसेपचे घेतले तीन व्हेरिएशन्स आणि आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट. आणि मग मी निघालो घरी. तर घरी आलो तर आपल्या बाप्पाची आरती चालू होती. मग आरती केली आणि प्रसाद तर घेतलाच पाहिजेत ना. आणि प्रसाद घेतला. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.